गुन्ह्यातील मुख्य आरोपी नामे सचिन कुमार साहू उर्फ राठोड हा गुन्हा दाखल झाल्यापासून मिळून येत नव्हता. माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गंभीर व संवेदनशील गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. वरील गुन्हा अतिशय गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच नमूद गुन्ह्यातील मुख्य आरोपी सचिन कुमार साहू उर्फ राठोड हा गुन्हा केल्यापासून स्वतःचे अस्तित्व लपवून फरार झाला होता. सदर गुन्ह्यातील आरोपिताबाबत कोणताही ठाव ठिकाणा नसल्यामुळे गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन खंडणी विरोधी पथकाने प्रभारी पोलीस निरीक्षक श्री राहुल राख यांनी सदर पाहिजे आरोपिताचा शोध घेण्याकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयेंद्र आंबवडे, सहाय्यक फौजदार शकील पठाण, पोलीस हवालदार राजवीर संधू यांचे तपास पथक तयार केले. नमूद पथकाने आरोप.